Chandrapur तालुक्यातील पिंपळगाव मारुती हे गाव काहीच दिवसांपूर्वी प्रकाशाच्या झोतात आले आहे, ते या गावातील शहीद झालेल्या अक्षय निकुरे यांच्या बलिदानाने. मात्र एका वानराने दाखवलेल्या माणुसकीच्या वृत्तीने आता पुन्हा हे गाव चर्चेत आले आहे. मात्र या गावात असं घडलं तरी काय, हे जाणून घेण्याआधी circle marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, असं म्हणतात की माणसाचा पुनर्जन्म होत असतो. तो कोणत्याही व्यक्तीच्या किंवा प्राण्यांच्या जन्माला येऊ शकतो, पण सायन्स मात्र असं काही मान्य करत नाही. पण चंद्रपूरमध्ये अशी घटना घडली आहे ज्यामुळे लोक पुनर्जन्माची चर्चा करू लागले आहेत. एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला आणि तिच्या अंत्ययात्रेला एक वानर तिथं आलं. हे वानर अंत्यविधी होईपर्यंत सोबत होतं, त्यामुळे गावात चर्चा रंगली आहे. वरोरा तालुक्यातील टेंभुर्डा नजीक असलेल्या पिंपळगाव मारुती येथील विजय मारुती धवने यांच्या मातोश्री अनुसया मारुती धवने यांचं बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी वयाच्या 75व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झालं. आईचं निधन झाल्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. दुपारी सगळे नातेवाईक जमा झाले. अनुसया यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू झाली. अनुसया यांचं पार्थिव स्मशानभूमीत नेत असताना साक्षात हनुमानजीचे रूप समजले जाणारे वानर त्यांच्या घरी अनुसया यांच्या पार्थिवाला न्याहाळून त्यांना नमस्कार केला. हे वानर स्मशानभूमीपर्यंत पोहोचलं. सगळ्यांना वाटलं आता हे वानर तिथून निघून जाईल, पण त्या वानराने मृतदेहाच्या जवळ जाऊन बांगड्या फोडल्या, डोक्यावरील पदर काढला, मृतदेहाला चक्क मिठी मारून डोळ्यावरील चष्मा काढला. तसंच अग्निसंस्कार होईपर्यंत वानर स्मशानभूमीत उपस्थित राहिलं. त्यानंतर ते नातेवाईकांसोबत त्यांच्या घरापर्यंत आले आणि तिथून निघून गेलं. तसंच नातेवाईक जेव्हा अनुसया यांच्या अस्थी घेण्यासाठी स्मशानभूमीत गेले तेव्हा पुन्हा ते वानर तिथे उपस्थित होतं आणि अस्थी उचलताना पुन्हा ते तिथे आलं. जेव्हा नातेवाईक अस्थी घेऊन घरी आले तेव्हाही हे वानर सोबत आलं. त्यानंतर ते वानर तिथून निघून गेलं. अनुसया यांचे पती मारुती धवने यांचं 20 वर्षापूर्वी निधन झालं होतं. त्यांच्या पतीचे नाव मारुती धवने होतं. त्यामुळे अनुसया यांच्या अंत्यविधीच्या वेळी वानर आल्याने परिसरात एकच चर्चा रंगली आहे की हा अनुसयाचा मारुती आहे.